नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. महाराष्ट्रामध्ये फौजदारी कायद्यांच्या अंमलबजावणीबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली एक आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील सर्व पोलीस आयुक्त कार्यालयांमध्ये 3 नवे फौजदारी कायदे लागू करावेत. नवीन फौजदारी कायद्यानुसार महाराष्ट्र सरकारनं अभियोग संचलनालय तयार करावं असे आदेश केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दिलेत. हे 3 नवे फौजदारी कायदे कोणते आहेत, त्या कायद्यांवर काय आक्षेप घेण्यात आले होते आणि आता त्या कायद्यांनुसार शिक्षेमध्ये काय बदल होणार आहेत, पाहूया यावरचा हा रिपोर्ट. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे 3 फौजदारी कायदे 1 जुलै 2024 पासून देशात लागू झाले. 2023 मध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहात हे विधेयक आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलं. विधेयक मंजूर करताना दोन्ही सभागृहात मिळून यावर फक्त 5 तास चर्चा झाली होती. त्याचवेळी विरोधी बाकांवरील 140हून अधिक खासदारांना संसदेतून निलंबित करण्यात आलं होतं. देशाची न्यायव्यवस्था बदलणाऱ्या कायद्यांवर संसदेत सखोल चर्चा होणं गरजेचं असल्याचं मत त्यावेळी विरोधकांसह अभ्यासकांनी मांडलं होतं. भाजपची सत्ता नसलेल्या अनेक राज्यांनी या कायद्याला विरोध केला होता. त्यावर राज्य सरकारांना भारतीय नागरिक सुरक्षा संहितेत त्यांच्या पद्धतीनं बदल करता येणार असल्याचं केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेलं होतं. आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महाराष्ट्रात नवे फौजदारी कायदे लागू करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पुढच्या 6 महिन्यामध्ये हे कायदे राज्यात लागू होणार असल्याचं म्हटलेलं आहे. लवकरच हे कायदे लागू होतील. आता महाराष्ट्रात या कायद्यांच्या अंमलबजावणीनं काय बदलणार, तर नव्या कायद्यात FIR तपास आणि सुनावणीसाठी कालमर्यादा ही निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता सुनावणीच्या 45 दिवसांत निर्णय द्यावा लागेल. तक्रारीनंतर 3 दिवसांत FIR दाखल करावा लागेल. FIR हा crime and criminal tracking network सिस्टीमच्या माध्यमातून नोंदवला जाईल. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो अंतर्गत याचं काम चालतं. CCTNS मध्ये अनेक अपग्रेडेशन करण्यात आलंय, त्यामुळे लोकांना पोलीस ठाण्यात न जाता ऑनलाईन FIR नोंदवता येईल. एखादा पोलीस ठाण्याच्या हद्दीत नसला तरीही कोणत्याही पोलीस ठाण्यात त्याला 0 FIR नोंदवता येईल. आधी फक्त 15 दिवसांची पोलीस कोठडी मिळणं शक्य होतं, ती आता 60 किंवा 90 दिवसांपर्यंत मिळू शकते. खटला सुरू होण्यापूर्वीच एवढ्या दीर्घ पोलीस कोठडीच्या मुद्द्यावरून अनेक कायदेतज्ञांनी चिंता व्यक्त केली होती. भारताचं सार्वभौमत्व, एकता आणि अखंडतेला धोका निर्माण करणाऱ्या कृत्यांचा एका नव्या गुन्ह्याच्या श्रेणीत समावेश करण्यात आलाय. देशद्रोहाचं कलम तांत्रिकदृष्ट्या IPCC मधून काढून टाकलंय. सर्वोच्च न्यायालयानंही त्यावर बंदी घातली होती. आता ही नवीन तरतूद जोडण्यात आली आहे. त्यात शिक्षा कशी दिली जाऊ शकते याची सविस्तर व्याख्या दिली आहे. दहशतवादी कृत्य जी पूर्वी बेकायदेशीर कृत्य यांसारख्या विशेष कायद्यांचा भाग होती, ती आता भारतीय न्याय संहितेत समाविष्ट केली आहे.
पाकिट मारणं तसंच छोटे संघटित गुन्हे आणि संघटित गुन्हेगारी यासाठी 3 वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद आहे. आधी याबाबत राज्यांमध्ये वेगवेगळे कायदे करण्यात आलेले होते. लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याचा प्रकार विशेषतः गुन्ह्याच्या श्रेणीत समाविष्ट केलेला आहे. त्यासाठी 10 वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. व्यभिचार आणि कलम 377 याचा वापर आधी समलैंगिक संबंधांप्रकरणी खटल्यात होत होता, पण आता ही कलमं काढली आहेत. त्यावर कर्नाटक सरकारनं आक्षेप घेतला. कलम 377 अनैसर्गिक लैंगिक संबंधाच्या गुन्ह्यांमध्ये वापरलं गेलं आहे, त्यामुळे ते पूर्णपणे काढून टाकणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तपासात फॉरेन्सिक पुरावे गोळा करणं आता अनिवार्य करण्यात आलंय. तपास आणि जप्तीचं रेकॉर्डिंग, सर्व चौकशी आणि सुनावणी ऑनलाईन मोडमध्ये करावी अशा प्रकारे माहिती तंत्रज्ञानाचा अधिक वापर केला जाईल. या नव्या कायद्यांनुसार फक्त फाशीची शिक्षा झालेले गुन्हेगारच दया याचिका दाखल करू शकतात. आधी सामाजिक संस्था किंवा नागरी समाज गटही दोषींच्या वतीनं दया याचिका दाखल करायचे. हे सर्व बदल आता महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. महाराष्ट्रातील 90% पोलिसांना या नव्या कायद्यानुसार प्रशिक्षण देण्यात आल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय. त्यामुळे आता राज्यामध्ये लवकरच या नव्या फौजदारी कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी होणार आहे.